सलग तीन किंवा त्यापेक्षा अधिक महिन्यांपासून वीज बिल ऑनलाईन भरणाऱ्या लघुदाब वीज ग्राहकांसाठी महावितरणने जानेवारी ते मे महिन्याच्या कालावधीसाठी लकी डिजिटल ग्राहक योजना सुरू केली आहे. छत्रपती संभाजीनगर परिमंडळातील बत्तीस उपविभागांसाठी एकूण चारशे ऐंशी बक्षिसे ठेवण्यात आली आहेत.
लकी डिजिटल ग्राहक योजनेत प्रत्येक उपविभागासाठी प्रथम एक स्मार्टफोन, द्वितीय दोन स्मार्टफोन आणि तृतीय क्रमांकासाठी बक्षीस म्हणून दोन स्मार्ट घड्याळ असे प्रत्येकी पाच बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. यासोबतच प्रत्येक बक्षिसासाठी दोन विजेत्यांची प्रतीक्षा यादी राहणार आहे. संपर्क करूनही विजेत्यांनी दहा दिवसात प्रतिसाद न दिल्यास किंवा थकबाकी आणि इतर कारणामुळे अपात्र असल्यास प्रतीक्षा यादीतील ग्राहकांना बक्षिसे देण्यात येतील. तसेच ही योजना महावितरणच्या विद्यमान कर्मचाऱ्यांसाठी नसल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. छत्रपती संभाजीनगर परिमंडळात बत्तीस उपविभाग आहेत. यामध्ये छत्रपती संभाजीनगर शहर मंडळात आठ, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण मंडळात पंधरा आणि जालना मंडळात नऊ उपविभाग आहे. या प्रत्येक उपविभागासाठी पाच बक्षिसे आणि एप्रिल, मे आणि जून या तीन महिन्यांतील लकी ड्रॉ असे मिळून तब्बल चारशे ऐंशी बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. ग्राहकांना एक जानेवारी ते एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत सलग तीन किंवा त्यापेक्षा अधिक महिन्यांत net banking, debit card, credit card, U P I, wallet, cash card, N A C H, Q R code, N E F T, R T G S आदींद्वारे ऑनलाईन वीज बिल भरून योजनेत सहभागी होता येईल.